आणि यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. स्मार्टफोन सगळ्यांच्याच जीवनाचा एक अविभाज्य भाग झालेला आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की भारतीय फोन पाहण्यात किती वेळ घालवतात? हा आकडा पाहून तुम्हाला धक्काच बसणार आहे, कारण भारतीयांनी स्मार्टफोनवरती एक लाख कोटींपेक्षा जास्त तास घालवलेत. हो, एक लाख कोटींपेक्षा जास्त तास. प्रत्येक भारतीय दररोज पाच तास मोबाईल स्क्रीनवरती घालवतो आणि त्याचा सत्तर टक्के वेळ फक्त social media, gaming आणि व्हिडिओ बघण्यातच जातो. पण याचा फायदा रील्स बनवणाऱ्यांना होतोय. भारतीयांच्या मोबाईलच्या वापरामुळे रील्स बनवणाऱ्यांनी तसंच विविध कंपन्यांनी तब्बल अडीच लाख कोटी कमावलेत.
कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तर लोकांनी स्मार्टफोनवरती एक पूर्णांक एक लाख तास घालवल्याचं कळत आहे आणि दररोज सरासरी पाच तास फोन भारतीय वापरत असतात. रील्स पाहण्याचा त्यांना नादच लागलाय, त्यामुळे अडीच लाख कोटी रील्स बनवणाऱ्यांनी कमवलेले आहेत. तर सत्तर टक्के वेळ फक्त सोशल मीडियावरती जातो, gaming आणि व्हिडिओ बघण्यातच भारतीय घालवतात. भारत सरकारकडून सुद्धा social media उद्योगासाठी आठ हजार कोटींचा निधी मंजूर झालेला आहे. आणि त्यानंतर आता आपण पाहतोय की जवळपास एक पूर्णांक एक लाख कोटी तास जर भारतीय केवळ स्मार्टफोनवरती घालवत असतील तर याचा पुढच्या पिढीवरती काय परिणाम होणार आहे आणि आत्ताच्या भारताच्या विकासावरती काय परिणाम होणार आहे, हाही प्रश्न आहे.